नमस्कार. दवाखान्यात जाण्याची पाळी का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. प्रथम याची आपण प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे याचं सविस्तर विश्लेषण करूया. दवाखान्यात जाण्याची पाळी अनेका अनेक कारणामुळे येते. मनुष्य अनेक चुका करतो आणि त्यामुळे त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. मनुष्याच्या चुकामुळे, कधी वातावरण बदलल्यामुळे, हवामान बदलल्यामुळे, दूषित पाण्यामुळे, दूषित हवेमुळे, अपघातांमुळे, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे दवाखान्यात जाण्याची पाळी येते. व्यायाम न केल्यामुळे, आपल्या स्वतःकडे, आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे, नियोजन नसल्यामुळे, अव्यवस्थितपणा असल्यामुळे, बेजबाबदार वागल्यामुळे, जास्त लालच हाव ठेवल्यामुळे, अहंकार ठेवल्यामुळे, राग क्रोधांमुळे, माया प्रेम ममता नसल्यामुळे, भांडण तंटा मारामारी केल्यामुळे, तसेच प्रसन्न आनंदी न राहिल्यामुळे, संकटाचा, समस्याचा, दुःखाचा, अडचणीचा सामना निकाराने व धैर्याने न केल्यामुळे, सावधगिरी न बाळगल्यामुळे, जबाबदार व कर्तव्य न पाळल्यामुळे, काम कष्ट न केल्यामुळे, स्वतःवर विश्वास न ठेवल्यामुळे, या अनेक कारणांमुळे दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून दवाखान्यात मनुष्य आपल्या अनेक अनेक कारणांमुळे जातो. मनुष्य ज्या चुका करतो त्या चुकांमुळे तो दवाखान्यात जातो. खाण्यापिण्याच्या बाबतीत असो या कोणत्याही बाबतीत असो, मनुष्य नियोजन ठेवत नाही, व्यवस्थितपणा ठेवत नाही, पद्धतशीरपणा ठेवत नाही आणि त्यामुळे त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून त्याला दवाखान्यात जाण्याचं जर टाळायचं असेल तर त्याने व्यवस्थितपणा ठेवावा, नियोजन ठेवावं, आपल्या स्वतःकडे, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, स्वच्छता ठेवावी, चांगुलपणा ठेवावा, प्रेम ठेवावं, माणुसकी ठेवावी, मन सुंदर ठेवावं, विचार चांगले ठेवावे आणि चांगल्या गुणाची सांगड घालावी, कष्ट करावे, मेहनत करावी, या सर्व गोष्टी कराव्यात आणि व्यायाम करावा, रोज व्यायाम करावा. आणि शरीराला जे पचन होतं, शरीराला जे लाभदायक ठरतं तेच पदार्थ खावेत.
परंतु मनुष्य असं करत नाही, तर तो आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतो, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. तो वेळेवर जेवण करत नाही, वेळेवर झोपत नाही. कोणत्याही मोसमामध्ये, कोणत्याही ऋतूत तो कोणतेही पदार्थ खातो. आईस्क्रीम असो, कुल्फी असो, थंड पाणी असो, या बाहेरचे अपायकारक पदार्थ असो, तो खातो. घरचं जेवणच शरीरासाठी चांगलं असतं, आरोग्यासाठी चांगलं असतं. परंतु मनुष्य बाहेरचे अपायकारक पदार्थ तो खातो आणि तो कोणत्याही बाबतीत अतिपणा करतो, अतिशयोक्ती करतो. तो मनावर नियंत्रण ठेवत नाही, विचार चांगले ठेवत नाही, भांडण करतो, मारामारी करतो. तसेच कोणत्याच बाबतीत तो व्यवस्थितपणा ठेवत नाही, पद्धतशीरपणा ठेवत नाही आणि त्यामुळे त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. कोणत्याही ऋतूत कोणतेही पदार्थ खाल्ल्यामुळे जे शरीराला पचत नाहीत, जे शरीराला चांगले नाहीत, जे शरीराला लाभदायक नाहीत, असे पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. कारण त्याच्या अव्यवस्थित वागण्यामुळे त्याला अनेक रोग जडतात. अनेक प्रकारचे रोग जडल्यामुळे तो आजारी पडतो आणि त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून मनुष्याने दवाखान्यात जाण्याचं टाळायचं असेल तर त्याने मनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि सर्व बाबतीत व्यवस्थितपणे वागलं पाहिजे, काटेकोरपणे वागलं पाहिजे आणि नियोजन ठेवलं पाहिजे. तो अस्वच्छता ठेवतो, सर्वत्र अस्वच्छता ठेवतो. शहरामध्ये जागोजागी अस्वच्छता असते आणि अस्वच्छता ठेवल्यामुळे अनेक प्रकारचे रोग होतात. सर्वत्र जंतू सर्वत्र पसरतात आणि हे जंतू माणसाच्या पोटात जातात आणि त्यामुळे अनेक प्रकारचे रोग तयार होतात. तसेच या अस्वच्छतेमुळे अनेक प्रकारचे डास तयार होतात आणि या डासामुळे मलेरिया होतो आणि हे मलेरिया झाल्यामुळे त्याला दवाखान्यात जावं लागतं. म्हणून अस्वच्छता हे मुख्य कारण आहे की दवाखान्यात जाण्याचं. म्हणून स्वच्छता जर ठेवली, सर्वत्र स्वच्छता जर ठेवली तर दवाखान्यात जाण्याची वेळ येणार नाही. तसेच दूषित पाण्यामुळे सुद्धा, दूषित हवेमुळे सुद्धा त्याला अनेक प्रकारचे रोग जडतात आणि त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून पाणी दूषित होऊ देऊ नये. पाण्यामध्ये केमिकल या कारखान्यातील सर्व घातक पदार्थ मिळू देऊ नये. म्हणून पाणी स्वच्छ ठेवावं, सर्वत्र स्वच्छता ठेवावी. घर, अंगण, शहर, नगर, राज्य, देश पूर्ण स्वच्छ ठेवावे, तर त्याला कोणत्याही प्रकारचा रोग होणार नाही आणि त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येणार नाही. तसेच माणसाला अनेक प्रकारचे व्यसन असतात.
आणि या व्यसनामुळे सुद्धा त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. तंबाखू खाणे, पुड्या खाणे, दारू पिणे या अनेक प्रकारचे जे पदार्थ असतात घातक, ते खाणे, मटेरियल असे अनेक प्रकारचे जे पदार्थ असतात ते खाल्यामुळे सुद्धा त्याला रोग जडतो आणि त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून व्यसन हे सुद्धा मुख्य कारण आहे दवाखान्यात जाण्याचं. तसेच तो व्यायाम करत नाही. त्याने जर रोज व्यायाम केला, व्यवस्थितपणे व्यायाम केला रोज, तर त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येणार नाही. परंतु व्यायाम करत नाही, व्यायाम करत नाही, त्यामुळे त्याच्या अवयवाचा व्यायामच होत नाही. पायाने सुद्धा चालत नाही, त्यामुळे त्याचं शरीर सुस्त होतं. तसेच मग त्यातूनच त्याला BP, sugar हे रोगं होतात, या दुसऱ्या अनेक प्रकारचे रोगं जडतात. म्हणून त्याने व्यायाम करायला पाहिजे. त्याने कधीकधी पायाने सुद्धा चालायला पाहिजे. आपल्या शरीर स्वास्थ्य चांगलं राहील, तंदुरुस्त राहील, याकडे त्याने लक्ष दिलं पाहिजे. म्हणून त्याने सर्व बाबतीत व्यवस्थितपणा ठेवला पाहिजे, रोज व्यायाम केला पाहिजे आणि शरीराला जे पचन होते, शरीराला जे लाभदायक आहेत तेच पदार्थ त्यांना खाल्लं पाहिजे. तो जास्तीत जास्त थंड पाणी पितो आणि त्यामुळे त्याचा घसा बसतो या त्याला सर्दी खोकला होतो. तसेच आईस्क्रीम, कुल्फी, गारेगार हे असे अनेक प्रकारचे पेय खाल्यामुळे या पिल्यामुळे सुद्धा त्याला अनेक प्रकारचे रोग होतात. कोणत्याही ऋतूत तो कोणतेही पदार्थ खातो आणि बाहेरचे जास्तीत जास्त पदार्थ खातो, अपायकारक पदार्थ खातो, त्यामुळे त्याला अनेक प्रकारचे रोग जडतात आणि त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून दवाखान्यात जाण्याचं टाळण्यासाठी त्याने व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा ठेवला पाहिजे. आता मनुष्य हा पायाने न चालता वाहनावर जातो. गाडी, मोटारसायकल असेल, कार असेल, ST असेल, बस असेल, या वाहनाने तो जातो. परंतु तिथंसुद्धा त्याचं नियंत्रण नसतं, कारण तो गाडीवर जात असताना या कारमध्ये जात असताना मोबाईलवर बोलतो, तसेच तो व्यसन करतो. गाडी चालवत असताना तो गाणे ऐकतो, तसेच किंवा गाडी चालवत असताना तो एखाद्या वेळेस रागाच्या भरात असतो, त्याचं मन जाग्यावर नसतं, टेन्शनमध्ये असतो, अशा अनेक कारणामुळे त्याचे अपघात घडतात आणि ही अपघात झाल्यामुळं त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येते. म्हणून जर त्याने गाडीवर या मोटरसायकलवर या कारमध्ये जात असताना जर नियंत्रण ठेवलं, मोबाईल वापरला नाही, नजर तेच ठेवली, मन जाग्यावर ठेवलं, कोणत्याही प्रकारचं व्यसन केलं नाही, शांत मनाने, चांगल्या मनाने, प्रेमाने, आनंदाने गाडी चालवली तर अपघात होणार नाही आणि त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येणार नाही. म्हणून सर्व बाबतीत असो, कोणतीही बाब असो, खाणंपिणं असो, राहण्याच्या बाबतीत असो, बोलण्याच्या बाबतीत असो, कृती करण्याच्या बाबतीत असो, आचरण करण्याच्या बाबतीत असो, जेवण्याच्या बाबतीत असो, या कोणत्याही बाबतीत असो, त्याने व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा, नीटनेटकेपणा ठेवला पाहिजे. त्याने चांगला विचार केला पाहिजे, विचारपूर्वक त्याने वागलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. म्हणून सर्व बाबतीत विचारपणा, सुंदरपणा ठेवणं, चांगुलपणा ठेवणं, व्यवस्थितपणा ठेवणं आवश्यक आहे. तरच त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येणार नाही. म्हणून त्याने सर्व बाबतीत सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे, सावधगिरी बाळगली पाहिजे, त्याने जबाबदार राहिलं पाहिजे, सतर्क त्याने राहिलं पाहिजे, कटाक्षपणे वागलं पाहिजे, काटेकोरपणे वागलं पाहिजे, नियोजन ठेवलं पाहिजे, व्यवस्थितपणा ठेवला पाहिजे आणि आपल्या मनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तसेच रोज त्याने व्यायाम केला पाहिजे. स्वतःकडे, आपल्या आरोग्याकडे त्यानं लक्ष ठेवलं पाहिजे, तरच त्यास दवाखान्यात जाण्याची पाळी येणार नाही. परंतु तो जर बेजबाबदारपणे वागला, सावधगिरी बाळगली नाही, त्यानं लालच हाव ठेवली, समाधान ठेवलं नाही, चिडचिडेपणा केला, मारामारी केली, भांडण केलं, मोठ्या प्रमाणात व्यसन केलं, या अपायकारक कोणतेही पदार्थानं खाले, कोणत्याही ऋतूत कोणते पदार्थ खाले, कसंही वागला, कसंही बोलला, कसंही राहिलं तर त्याला दवाखान्यात जावंच लागेल आणि त्यास भरमसाठ खर्च लागेल. कारण दवाखान्यात जाणं सोपं नाही. दवाखान्यात जाणं म्हणजे पूर्ण खिसा आपला रिकामा करून येणे होय. कारण दवाखान्यात गेल्यावर किती पैसा लागेल याची काही गणतता नसते, याचा काही अंत नसतो. आणि या दवाखान्यात गेल्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पैसा लागतो आणि यामुळे आपल्याला गरिबी येते, दारिद्र्य येते. म्हणून ही गरिबी आणि दारिद्र्य न येण्यासाठी आपण व्यवस्थितपणे वागला पाहिजे, पद्धतशीरपणे राहिला पाहिजे. म्हणून पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे राहिले, चांगलं राहिले, चांगलं वागले, माणुसकी ठेवली, प्रेम ठेवलं, ममता ठेवली, विचारपूर्वक वागलं, मन सुंदर ठेवलं, व्यायाम केला, आपल्या खाण्यापिण्याच्या बाबतीत नियंत्रण ठेवलं, कोणत्याच बाबतीत अशी अतिशयोक्ती केली नाही, शरीराला पचल, लाभदायक ठरेल तेच पदार्थ खाले, घरचं जेवण केलं, गाडीवर कुठेही जात असताना व्यवस्थितपणा ठेवला, कोणत्याही प्रकारचं व्यसन केलं नाही, मनावर नियंत्रण ठेवलं, विचार सुंदर ठेवली, मन सुंदर ठेवलं, नियत साफ ठेवली, स्वतःवर आत्मविश्वास ठेवला, तर त्याला दवाखान्यात जाण्याची पाळी येणार नाही. त्याचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.